गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहर व तालुका यांच्या वतीनं आज स्वाभिमानी दिन साजरा करण्यात येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस स्वाभिमान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्तानं आज पंढरपुरात Maharashtra चे आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, संत नामदेव पायरी परिसर, घ महाद्वार घाट, बेघर वस्ती आदी ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली केळी व लाडू वाटप करण्यात आलं. यावेळी मार्गदर्शिका व बाळासाहेब आंबेडकर यांच्या कट्टर समर्थक कविताताई दंदाडे, महिला आघाडी तालुकाध्यक्ष अध्यक्षा लक्ष्मीताई नवगिरे, शहर महासचिव सुनील दंदाडे, तालुका अध्यक्ष संतोष कांबळे, शहर उपाध्यक्ष अप्पा वाळके, तालुका उपाध्यक्ष बालाजी शिंदे, शहर कार्याध्यक्ष गणेश भंडारे, शहर युवक महासचिव युवराज माने, शहर उपाध्यक्ष दत्ता थोरात, नाथा कांबळे, कैलास बंगाळे, प्रवीण सरवदे, तेजस धनवले, योगेश प्रशाळे, विजय वाघमारे, सुनील वाघमारे, नवनाथ वाघमारे, पिंटू बेद्रेकर, प्रेम माने, शहाजी लोखंडे, विशाल कांबळे, बबन वाघमारे, अक्षय मस्के, दत्ता वाघमोडे यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भीम, जय वाल्मिकी, जय शिवराय. आज आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस असून आज आम आज आम्ही त्यांचा वाढदिवस पंढरपूर शहर व तालुक्या वतीने पांडुरंगा मंदिरासमोर फळ वाटप करून साजरा करत आहोत. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा इच्छा आकांक्षा पूर्ण हो, हे आम्ही विठ्ठलचरणी प्रार्थना करतो.
प्रथमतः सर्वांना मानाचा जय भीम, जय शिवराय, जय वाल्मिकी. आज दहा मे स्वाभिमानी दिवस, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांचा आज वाढदिवस. काही दिवसांपूर्वी कोरोनाचा महाभयंकर अशा रोगाने हे माजवला होता. त्यावेळेस मंदिर समिती सर्व बंद होती. त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी चालत येऊन मंदिर समिती व देवस्थान सुरू केलं. त्याचीच एक आठवण म्हणून आज बाळासाहेबांचा वाढदिवस, तसाच दहा मे स्वाभिमानी दिवस म्हणून आम्ही लोकांना व भाविकांना थोडंसं अन्नदान करून त्यांचा वाढदिवस तो साजरा करत आहे.
कृपया सूचनेकडे लक्ष द्या. सूचना ऐका. श्री संत तुकाराम भवन येथील मंदिरी समितीच्या वतीनं मोफत महाप्रसाद सुरू आहे.
तरी साहेबांना दीर्घ असा आयुष्य लाभो अशी श्रीच्या चरणी आमची इच्छा आहे.
तरी सर्व भाविक भक्तांनी लवकरात लवकर.
धन्यवाद.